नेपाळमध्ये gen z ने एक मोठं आंदोलन उभं केलं आणि या आंदोलनाची धग एवढी वाढली की आता धगीचा वणवा पेटला. नेपाळमध्ये तिथल्या सरकारनं सोशल मीडियावर बंदी घातली. यामुळं gen z तरुण आणि नेपाळचे नागरिक हे रस्त्यावर उतरले. देशभरात मोठा हिंसाचार झाला. आंदोलकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली, जाळपोळ केली आणि मग परिस्थिती जी होती ती एवढी गंभीर झाली की नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. बरं, हे एवढ्यावर थांबलं नाही तर ओली यांना लष्करानं हेलिकॉप्टरच्या मदतीनं त्यांच्या घरातून त्यांची सुटका केली. नेपाळमध्ये अचानक इतकं मोठं आंदोलन कसं सुरू झालं, आंदोलक थेट संसदेत कसं काय घुसले आणि विशेष म्हणजे एकाएकी एकाएकी तरुणाई इतक्या मोठ्या संख्येने रस्त्यावर कसं काय उतरली, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दिनांक पंचवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टला नेपाळ सरकारनं सोशल मीडिया कंपन्यांना सात दिवसांच्या आत त्यांच्या देशात म्हणजेच नेपाळमध्ये नोंदणी करण्याचे आदेश दिले होते. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील कंटेंटचं मॉनिटरिंग आणि देशातील नियमांचं अचूक पालन करण्याच्या मूळ उद्देशानं नेपाळ सरकारनं हा आदेश काढला होता. पण अनेक कंपन्यांनी त्या नोंदणीची जी प्रक्रिया होती ती पूर्ण केलीच नाही. यानंतर चार सप्टेंबरला नेपाळ सरकारनं फेसबुक, आताचं एक्स म्हणजेच आधीचं त्याचं नाव ट्विटर, त्यानंतर यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा एकूण सव्वीस मुख्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. बरं, बंदी तर घातलीच घातली, त्यासोबतच इंटरनेटचा स्पीड सुद्धा खूप कमी केला. सोशल मीडियावर बंदी घातली जाताच नागरिक संतापले. त्यात तरुणाईचं प्रमाण लक्षणीय होतं. सरकार विरोधात रस्त्यावर उतरलेले तरुणांनी नेत्यांच्या आलिशान लाईफस्टाईल, लक्झरीज स्टेटस बद्दल प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यानंतर पाच आणि सहा सप्टेंबरला सोशल मीडियावर नेपाळमध्ये हॅशटॅग नेपोकिड आणि हॅशटॅग नेपो चाइल्ड यांच्यासारखे हॅशटॅग हे मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. नेत्यांच्या मुलांच्या महागड्या गाड्या, त्यांचे ब्रँडेड कपडे, परदेशामध्ये त्यांचे सुट्ट्यांचे फोटो, ट्रिप्स आणि व्हिडिओ कॉल जे होते ते लोकांकडून पोस्ट करण्यात आले. नेत्यांच्या मुलांच्या ऐशोआरामाची जीवनशैलीच्या विरोधात एक ट्रेंड सुरू झाला. सरकार विरोधात आंदोलन तीव्र झाल्यावर सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट, इन्फ्लुएन्सर्स आणि विरोधी पक्षातील काही नेत्यांनी हॅशटॅग नो मोर करप्शन आणि हॅशटॅग वेकअप चॅलेंज या हॅशटॅगच्या माध्यमातून आठ सप्टेंबरला संसदेजवळ असलेल्या बानेश्वर परिसरात आंदोलन उभं करण्याचं किंवा आंदोलनाची हाक दिली.
या आव्हानाला एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तो जास्त तरुणाईचा होता. संसदेच्या आवारात तरुणाई मोठ्या संख्येने जमली. त्यांनी सरकार विरोधात निदर्शनं सुद्धा केली. त्यानंतर झालेल्या जाळपोळीत चौदा जणांना आपला जीव गमवावा लागला आणि दोनशे पेक्षा अधिक लोक यात जखमी झाले. या आंदोलनामुळं नेपाळमध्ये जेन झीची जी ताकद होती ती प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसून आली. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.